MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
बेल्हे गावातील मतदान केंद्रावर बजावला 95 वर्षाच्या आजीने मतदानाचा हक्क. जुन्नर विधानसभा मतदारसंघातील विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने बेल्हे येथील मतदान केंद्रावर वयोवृद्ध माता श्रीमती लक्ष्मीबाई मारुती विश्वासराव यांनी वयाच्या 95व्या वर्षी आपला मतदानाचा हक्क बजावला. स्वतः EVM machine समोर जाऊन कोणाचाही आधार न घेता आपले मतदानाचे कर्तव्य त्यांनी पार पाडले. बेल्हे गावामध्ये दोन्ही मतदान केंद्रावर दिवसभर लांबच लांब रांगा दिसून आल्या. मतदारांमध्ये तरुण तरुणी, नागरिक व वयोवृद्धही मोठ्या संख्येने आपला मतदानाचा हक्क बजावताना दिसून आले. महसूल विभाग, पोलीस प्रशासन व ग्रामपंचायत प्रशासनाने चोख व्यवस्था ठेवल्याने मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत पक्ष कार्यकर्त्यांनी मतदान केंद्रावर मतदारांना आणण्याची व्यवस्था केली. बेल्हे गावात एकूण 6904 मतदारांपैकी 4562 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. एकूण मतदानाच्या 66.07% इतके मतदान बेल्हे गावात झाले. लोकशाहीचा हा उत्सव बेल्हे गावात आनंदात व उत्साहपूर्ण वातावरणात अगदी शांततेत पार पडला.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.